ज्या भारतीय जनता पक्षासोबत पंचवीस ते तीस वर्ष शिवसेनेची युती राहिली, ज्या भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रामध्ये काही वलय नव्हतं, तेव्हापासून बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना मोठी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, मदत केली. मात्र त्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी संश शिवसेना संपवण्याचा डाव टाकला आणि याचबरोबर शिवसेना धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात दिले. उद्धव ठाकरे यांचं महत्त्व कमी करण्यासाठी खेळलेला हा डाव मात्र शिंदेंची आता चांगलीच डोकेदुखी ठरू लागलेली आहे. भारतीय जनता पक्षावरती ज्या पद्धतीने ठाकरेंनी वेळीच या ठिकाणी त्यांच्यापासून सुटकारा घेतला होता, त्याच भारतीय जनता पक्षाच्या जाळ्यात एकनाथ शिंदे मात्र पुरते अडकलेले आहेत. त्या ठिकाणाहून निघता येत नाही, सोडता येत नाही आणि सोबतही राहता येत नाही, अशी घटना सध्या त्यांची चालू झालेली आहे. एकनाथ शिंदे दर आठवड्याला या ठिकाणी दिल्लीचे दौरे मारतात. एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी घेतल्याशिवाय कोणतेही निर्णय होत नाही, असे विरोधक त्यांच्यावरती टीका करतायत. स्वतंत्र पक्ष आहे की एकनाथ शिंदे यांचा पक्ष अमित शहांचा पक्ष झालाय, पक्षप्रमुख अमित शहांना ते मानू लागलेत असं त्यांचेही नेते म्हणू लागलेत. मात्र आता महत्त्वाची बातमी जी येते त्या बातमीमुळे एकनाथ शिंदे गटामध्ये चांगलीच हलचल या ठिकाणी माजलेली आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि ठाकरेंसाठी अतिमहत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांच्याकडचा शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे गोठवण्याच्या स्थितीमध्ये आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना बाळासाहेबांची शिवसेना हे पक्षचिन्ह ढाल तलवार पुन्हा वापरावं लागेल की काय, अशीच सध्या हालचाल सुरू आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष कोणाचा याचा अंतिम निकाल सुप्रीम कोर्टात येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये निकाल लागणार आहे. त्यापूर्वीच एकनाथ शिंदे गटामध्ये चांगलीच हडबडी माजलेली आहे. यामुळे एकनाथ शिंदेकडे आता पुन्हा एकदा नव्याने पक्ष येण्याची शक्यता आहे, तो म्हणजेच त्यांनी स्थापन केलेला बाळासाहेबांची शिवसेना, निशाणी ढाल तलवार. तर दुसरीकडे मशाल ही ठाकरेंच्या आता घराघरात पोहोचलेली आहे. धनुष्यबाण चिन्ह या दोन्हींना न देता ते गोठवण्याची दाट शक्यता सध्या सुप्रीम कोर्टातील कायदेतज्ज्ञ सांगत आहेत. त्यामुळे येणारा काळ आणि ज्या ठाकरेंनी पूर्ण विश्वास ठेवला नव्हता ते शिंदेनी ठेवला आणि भाजपने त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला. अजित पवारांना सोबत घेऊन शिंदेचं महत्त्व कमी केलं, हेही तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, याबाबत आपल्याला काय वाटतं? शिंदे जाळ्यात अडकलेत का? येणारा काळ त्यांच्यासाठी धोक्याचा आहे का? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.